काल निवासी शाळेचा एक विद्यार्थी विद्यार्थ्याला मारत असणारा व्हिडिओ व्हायरल झाला आणि महाराष्ट्रातून पालकांचे, सामाजिक कार्यकर्त्यांचं, राजकीय लोकांनी ह्याच्यातून हळहळ व्यक्त केली. त्याच्याबद्दलच मी माहिती सांगण्यासाठी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, <clears throat> निवासी शाळा म्हटलं की बरेचसेच पालक उद्योगपती असतील, व्यापारी वर्गातले असतील, सरकारी अधिकारी असतील, असे अनेक लोक आपल्या मुलांचं भवितव्य घडवण्यासाठी चांगल्या शिक्षण संस्थेमध्ये मुलांना ॲडमिशन घेतात आणि निवासी राहण्याची सोय करतात. त्याची फी बी भरम मोठ्या प्रमाणात, अतिशय मोठ्या प्रमाणात आहेत, तरीसुद्धा पालक त्याची फी भरतात आणि त्या मुलांना निवासी शाळेमध्ये दाखल करतात. मित्रांनो, अशीच ही घटना आपणाला ह्या आणि महाराष्ट्रात विशेष करून कोल्हापूरमध्ये, कोल्हापूरच्या भागामध्ये शिक्षण संस्थेमध्ये निवासी शाळेचे मोठ्या प्रमाणात संस्था आहेत. आणि हेच माहिती सांगण्यासाठी मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यात तळसंगे गाव आहे आणि ह्या गावामध्ये श्री शामराव पाटील निवासी अनिवासी शाळा आहे, तळसंगे, तालुका हातकलंगडे, जिल्हा कोल्हापूर. हिथला तो व्हिडिओ आहे. आणि तो व्हिडिओ असा आहे मित्रांनो की एक 6 ते 7 मुले एका लाईनीत थांबवलेत आणि तो मुलगा म्हणजे सिनियर मुलगा, मुलं आहेत, मोठी मुलं आहेत आणि तो मुलगा बेल्टनं मारतो, हाताने मारतो, लाता घालतो आणि दुसरी मुलं बॅटनं मारतात. इतके मारतात की म्हणजे जनावराला जसं मारतात क्रूरपणे ना, त्या भावनेतून मारतात. मित्रांनो, मारणारे बी तिथं शिक्षण घेण्यासाठी आलेत आणि मार खाणारे बी तिथं शिक्षण घेण्यासाठी आलेले आहेत आणि आईबापापासून लांब आलेत शिक्षण घेण्यासाठी. पण ते कृत्य कोणतं आहे? हे शिक्षण शिकायला येणाऱ्या मुलांचे हे कृत्य नाही. हे भविष्यामध्ये दादागिरी, गुंड प्रवृत्तीचे, काय त्यांना पदं द्यायची ती सुद्धा कमी आहेत मित्रांनो. आणि प्रत्येक मोबाईलवरती हा व्हिडिओ 10 ऑक्टोबर 2025 रोजी मोठ्या प्रमाणात हा व्हायरल आज सुद्धा होत आहे. का होत आहे? तर प्रत्येकाने आपली मुलं आश्रम शाळा, निवासी शाळेमध्ये ठेवलेली आहेत, त्यांना त्या ठिकाणी आपला मुलगा आहे काय ही व्हिडिओ बघत असताना काही लोकांच्या डोळ्यातून पाणी आलं. आमच्या मुलांची तर अशी अवस्था होत नाही ना. तर मित्रांनो, हा जो मार देणारा जी मुलांचा व्हिडिओ आहे हा 2 एप्रिल महिन्यातल्या 9 एप्रिल 2025चा आहे. पण हा 10 ऑक्टोबरलाच का पुढं आला याच्या पाठीमागं कारण आहे की ज्या शामराव पाटलांची जी शिक्षण संस्था आहे, ज्योतिर्लिंग शिक्षण संस्था आणि ती निवासी शाळा शामराव पाटील यांची, तर त्याच्यामध्ये सिद्धिविनायक सनी मोहिते पाटलांचा, सनी मोहित्यांचा एक मुलगा सिद्धिविनायक त्या शाळेमध्ये आहे आणि त्या रेक्टरनं म्हणजे तिचं देखभाल करतो, विद्यार्थ्याचं पालनपोषण करतो, वडिलांसारखं तिथं जे काम करतो तो रेक्टर, त्या रेक्टरनं त्या सिद्धिविनायकला इतकं मारलं मित्रांनो की त्याची स्तुतीच करता येत नाही, म्हणजे सांगता येत नाही. आणि तो मुलगा डिप्रेशनमध्ये गेला आणि त्याच्या मनामध्ये सातत्याने एकच विचार होता की आता आत्महत्या करायची. मग काय मुलांनी त्याला धीर दिला, काय मुलांनी त्याच्या वडिलांना फोन करून सांगितलं अशी घटना घडली. तो मुलगा मित्रांनो कोल्हापूर हॉस्पिटल एक मोठं आहे, CPR hospital कोल्हापूरचं नामांकित, त्या ठिकाणी त्यांना त्या मुलाला सिद्धिविनायकला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. आज सध्या सुद्धा तो मुलगा तिथं आहे. मग त्या मुलाला न्याय मिळवण्यासाठी त्यांनी त्या वडिलांनी सनी मोहितेंनी काहीतरी प्रयत्न केला असतील, आवाज केला असेल. त्यावेळी ह्या मुलाने मारत असताना कुणीतरी एक शूटिंग बनवलेलं होतं, ते शूटिंग अशा स्वरूपाचं काल अचानक पुढं आलं. मित्रांनो, ह्या मुलावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, बाल सुधारकमध्ये गेले पाहिजे ती. आणि ज्याची मुलं अशा संस्थेमध्ये आहेत, निवासी शाळेमध्ये आहेत, त्या मुलांनी त्यांच्या पालकांनी, त्यांच्या आईनं, त्यांच्या नातेवाईकांनी, वडिलांनी मुलाला अतिशय प्रेमाने बोलून त्याच्या अंधकरणामध्ये शिरून, बाळा तुला त्रास होतोय का, हे आई वडिलांनी पालकांनी त्याची चौकशी केली पाहिजे. जर तुम्हाला त्रास होत असेल तर संबंधित शिक्षण संस्थेला कळवलं पाहिजे की आमच्या मुलाला अशी मारहाण होत आहे. भयानक क्रूरपणे त्या मुलाला मारायची काहीच गरज नव्हती. पालकत्व ज्या हॉस्टेलचं रेक्टर घेतात त्यांनी मारायचं आणि त्याच पद्धतीनं मुलं सुद्धा मारतात. अगदी संडासमध्ये घालून, मुतारीमध्ये घालून त्या मुलांना बेदम मारतात. का तर त्यांनी सांगायचं नाही, अशी मुलं शांत बसतात मित्रांनो आणि भीभीत अवस्थेमध्ये राहतात. संपूर्ण महाराष्ट्रात सामाजिक राजकीय लोकांनी त्या संस्थेवर जाब विचारण्यासाठी फोन करतात, प्रत्यक्ष भेटतात. त्यांनी उत्तर दिले, रेक्टर निलंबित केला जाईल, संबंधित मुलावर कारवाई केली जाईल. पण हेच घटना त्याच संस्थेमध्ये घडते का, तर नाही मित्रांनो. उदाहरण जर द्यायचं म्हणलं तर माझ्या स्वतः एक भाचा आहे आणि दोन भाचे त्या एका कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नामांकित शिक्षण संस्थेमध्ये, त्याची फी एकाची आहे 1,60,000 रुपये. पण तो मुलगा आता गणपती सुट्टीला आलेला होता आणि पावसाच्या वातावरणामुळं तो आजारी पडला. त्याला इंजेक्शन देण्यासाठी सुट्टीला आल्यानंतर इंजेक्शन देण्यासाठी दवाखान्यात नेलं. डॉक्टरने सांगितलं की त्याचे इंजेक्शन सीटवरती द्यायचं. तो सीटवरती इंजेक्शन घेत नव्हता, तो म्हणाला दंडावरती घ्या. पण त्याला दोन इंजेक्शन द्यायचे होते, एक दंडावर दिलं, दुसरं सीटवरच घ्यायचं असं डॉक्टरचं म्हणणं आलं. त्यावेळेला त्याला विचारलं, बाळा तू सीटवर काय इंजेक्शन घेत नाही? तर त्यानं मग सांगितलं की शाळा सोडल्यानंतर हे 10 ते 12 दिवसाची घटना आहे मित्रांनो. तर त्यांनी सांगितले की आम्हाला लय मारलंय आणि माझं हे दुखतंय, भयानक दुखतंय. कशानं मारलं तर टंपाने मारलं. आता टंपा का थोड्या लागतात का मित्रांनो? ते रेक्टर आपणाला कधीच खोटं बोलत नाही. ते रेक्टर मुलावरती दबाव आणतात आणि त्या आमच्या प्रतीक पाटीलला इतकं मारलं की त्याच्या सीटवरती एक थोडीसुद्धा जागा नव्हती. तो बसायचा कसा बसायचा हे न आम्हाला सांगत नव्हता, का तर तो सुद्धा का तर घरची सरांना खवळतील म्हणून तो भीतीपोटी सांगत नव्हता, का तर उद्या अजून मारतील. आम्ही त्याला धीर दिला आणि त्या मुलाला शाळेत दाखल करताना वाच्याला की आम्ही त्याचे वडील आणि मी गेलो आणि सांगितले की ह्या मुलाचं जर काय चुकत असेल तर मारायचं, ऐकत नसेल तर आम्हाला फोन करायचा, पण अजिबात मुलाला मारायचं नाही. त्या शिक्षकाला इतका राग आला की एका 2 मिनिटात त्याचा स्टाफ बोलवला त्यांनी आणि नंतर आम्हाला फोन करून बोलवलं की तुमच्या मुलाची तक्रार आहे, तुम्ही ऑफिसमध्ये या. आम्ही 5 किलोमीटरवरनं पाठीमागं गेलो आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या मुलानं तुम्हाला काय काय सांगितलं. तर तिथं तो माझा भाचा प्रतीक पाटील त्याला उभा केलेलं होतं. तो इतक्या बेबी स्थितीत होता की अंग त्याचं असं थर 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 कापत होतं. आणि जे सर आहेत, रेक्टर सर होते, की ते सर ह्या भावनेनं बोलतच नव्हते मित्रांनो. इतक्या क्रूरपणेनं बोलायचे की एका विद्यार्थ्याच्या पालकाशी आपण बोलतो ही त्यांनी पूर्ण भान. मग त्याच्यामध्ये मी बोलायला लागलो आणि ते आम्ही मध्यस्थी होऊन भांडण मिटवलं. त्यांना सांगितलं आमच्या मुलाचं काय चुकलं असेल तर आम्हाला सांगा. की त्या पालकाच्या हितोवर ते भांडण गेलं की आमच्या मुलांचं, तिन्हीच्या मुलांचं, 2 मुली आणि एक मुल, ह्यांचं दाखलं द्या, हितोवर भांडण गेलं मित्रांनो. तरी सुद्धा ते दयावाया करत नाहीत, इतकी क्रूरपणानं मारतात. एका मुलानं जर चूक केली असेल तर सर्व मुलांना काठीनं मारतात मित्रांनो. माझी एवढीच विनंती आहे व्हिडिओच्या माध्यमातून, आपली मुलं बाहेर शिक्षणासाठी निवासी असतील तर त्याला प्रेमाने हाताळा आणि प्रेमाने हाताळून जर एखादा शिक्षक, एखादा मुलगा कोणी त्रास देत असेल तर आपण त्याच्यावर त्याचा पाठपुरावा केला पाहिजे आहे, संबंधीची तक्रार त्याच्या वरिष्ठाकडे केली पाहिजे आहे. मित्रांनो, अजून त्याच्याच माझ्या जो भाचा प्रतीक पाटील आहे, कोल्हापूर निवासी संस्थेमध्ये राहतो, त्याच्यासोबत आमच्या सोलापूर जिल्ह्यामधील एका आमदारांचा मुलगा आहे आणि त्या आमदाराचा मुलगा त्याला सुद्धा भरपूर मारतात. त्यांनी सांगितले इथे विचार करत नाही तो आमदाराचा आहे का कोणाचा आहे, त्याला सुद्धा अशाच टंपानेच मारलं जातं मित्रांनो. सांगायचं तात्पर्य काय की तुम्ही ज्या संस्थेमध्ये आपली मुलं पाठवता ह्याचा बारकाईने विचार केला पाहिजे आणि ते संस्था खरंच चांगली असेल तर आपली मुलं पाठवली. का तर तुम्हाला त्यांना मुलांना शिक्षण देत नाही, म्हणजे वेळ मिळत नाही म्हणून तुम्ही पाठवताय.
नोकरदार वर्ग असेल, मोठी व्यापार वर्गातली लोक असतील, राजकीय लोक, ह्यांच्या मुलांना वेळ दिला नाही म्हणून ते पाठवतात. पण त्या मुलांची काय अवस्था आहे की ते गप्प का बसले? तुम्ही म्हणता आमचे मुलं शांत आला, स्वभावात बदल झाला. मित्रांनो, बदल झाला त्यांनी मारून मारून बदल केलाय. इतकं मारतात, भयानक मारतात. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीचे अंधकरण हलून गेलं की कारण का तिथं माझेच नातेवाईक आहे, माझा मुलगा असेल, माझी मुलगी असेल, त्यांच्यावर तर हा अन्याय होत नसेल का? कोल्हापूरमधले राजकीय लोकांनी, सामाजिक लोकांनी त्या शाळेवर गेले, त्या शाळेचा जाब विचारला आणि त्या मुलावरती अन्याय झालाय, त्या ज्यांनी केला त्यांना कुणी अधिकार दिला? त्या मुलांना मारायचा, बेल्टने मारायचा, हाताने पायाने मारायचा, लाता घालायच्या, टंपाने मारायचं, बॅटनं ह्यांना कुणी अधिकार दिलाय? त्यांच्यावर रॅगिंग ॲक्टमधला गुन्हा दाखल झाला पाहिजे आहे आणि त्यांना बाल सुधारकमध्ये केलं पाहिजे. संबंधित शिक्षण संस्थेनं त्यांना रिस्ट्रिकेट केलं पाहिजे. दयावया करू नका, कारण का ही शाहू महाराजांच्या भूमीत आहे आपण. शाहू महाराजांनी गोरगरीब मुलांना शिक्षण देण्यासाठी स्वतःच्या घरामध्ये शाळा भरवली आहेत. फतेहसिंग गायकवाडच्या माध्यमातून कर्मवीर भाऊराव पाटलांनी शिक्षणाचं जाळं महाराष्ट्र नाही संबंधित देशामध्ये शिक्षणाचं जाळं केलं. तुम्ही असा अत्याचार अन्याय करण्यासाठी ह्या थोर मानवाने विचार या महाराष्ट्रात व्यक्त केलेत का? कर्मवीर भाऊराव पाटलांनी स्वतःच्या मालकिनीचं मंगळसूत्र मोडून मुलं शिकवलेत, अशी का मारून शिकवलेली नाही, त्यांना प्रेमाने शिकवलं पाहिजे आहे. आणि या शिकवलेल्या मुलांना भविष्यात राजकीय जातील, कोण आमदार खासदार होईल, उद्योगपती होईल, एखादा IAS अधिकारी, IPS अधिकारी घडू शकतो. म्हणून मुलांना कधी मारू नका आणि मुलावरती अन्याय करू नका. जर तुमच्या मुलांचं रॅगिंग होत असेल तर त्याची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्याला तक्रार देणं हे पालकाचं काम आहे. आणि मुलांना त्या भीतीपोटी सांगत नाही, तर त्या मुलांना भीती न दाखवता अतिशय प्रेमानं आपल्या मुलावर काय अन्याय होतोय का, आता विचार करा ना. तो सनी मोहितेंनीच हा मॅटर पुढं काढलेला आहे. असं अनेक लोकांवरती विद्यार्थी विद्यार्थिनीवरती अन्याय होत आहेत. त्यांच्या वैयक्तिक मुलगा त्यांचा सिद्धिविनायक ह्याच्यावर मारहाण झाली. CPR hospital कोल्हापूरमध्ये ॲडमिट होतोय म्हणजे काय थोडं मारलं असेल का? त्या मुलावर काय विपरीत परिणाम झाला असेल? शिक्षकाचं नाव घ्यायचे त्याच्या मनामध्ये धसका काटा येत असेल अंगावरती. म्हणून मित्रांनो, सांगायचा हेतू काय आजचा व्हिडिओचा, की आपल्या मुलांचं, आपल्या नातेवाईका मुलांची काळजी घ्या, कारण का हे भविष्यातलं ते चमकणारे हिरे डायमंड गत आहेत. तुम्ही सोन्याला किंमत देऊ नका. सोनं आज महागला असेल, आपण भविष्यात घेऊ शकतो, पण मुलांची शिक्षणाची वेळ जर निघून गेली तर आयुष्यात पश्चाताप ह्याच्या शेवट पर्याय नाही. वेळ निघून न जाता आपल्या मुलांना योग्य त्या शिक्षण संस्था तुम्हाला चांगली वाटत असेल अशा शिक्षणमध्ये पाठवा. अगदी गरीब मुलं सुद्धा निवासी लोक निवासी शाळेत पाठवतात, खर्च भागत नाही म्हणून त्यांच्या मुलांना एवढं मारायचं का? आपल्या पूर्वजांनी 50-60 वर्षापूर्वी गावगावी पाय फिरलेत. 30-40 वर्ष शिक्षकांना पगार नव्हतं. लोकांनी गावातल्या अन्नधान्य गोळा करून शिक्षकाला खायला घातलं, त्याचे उदरनिर्वाह केला आणि त्यांनी त्याच्या मोबदल्यात आपल्याला शिक्षण दिलेलं आहे. मित्रांनो, आज ती वेळ नाही. आज आपण सतर्क राहून आपल्या मुलांचं कर्तव्य बजावणं हे पालकाचं आणि शिक्षकाची जोखमदारी आहे. आज शामराव पाटील वसतिगृहामध्ये जे मुलं आहेत त्यांच्यावर एका पालकांना आपला मुलगा टाकतोय, तिथं दाखल करतोय शिक्षणासाठी, म्हणजे त्या संस्थेवर वडिलाप्रमाणे विश्वास ठेवून तिथं त्यांचा मुलगा ठेवलाय आणि त्या मुलावर तुम्ही अत्याचार करता, काट्याने मारता. ही घटना अतिशय निंदनीय आहे. त्याचा बोलील तेवढा निषेध कमी आहे. अशा घटना ह्या महाराष्ट्रात घडल्या नाहीत पाहिजे आणि आपल्या पालकांनी पुन्हा एकदा विचार केला पाहिजे. संबंधित आपल्या मुलावरती जर अन्याय होत असेल तर त्या शिक्षण संस्थेवर विरोधात आवाज उठवून संबंधिताला तक्रारी अर्ज दिला पाहिजे. तर आजचा ही मी इथंच थांबतो मित्रांनो. पुन्हा एकदा सर्वांना जय जिजाऊ.